नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
कुरडई चाट भेळ ही recipe करणार आहोत.
गव्हाचे कुरडई घेतले आहेत आणि ही गव्हाच्या कुरडया मी घरातच करून घेतलेल्या आहेत. इथे 5 ते 6 आपण गव्हाच्या कुरडया घेतल्या आहेत. अर्धा चमचा जिरे घेतले आहेत, चवीनुसार मीठ, एक उकडलेला बटाटा घेतला आहे, चाट मसाला घेतला आहे आणि 3 मिरच्या घेतल्या आहेत, थोडीशी पुदिन्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सर्वात पहिल्यांदा आपण पुदिना आणि कोथिंबीरची चटणी करून घेणार आहोत ग्रीन. आणि इथे अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि 1 चमचाभर लिंबाचा रस घेतला आहे मी. सर्वात पहिल्यांदा आपण आले मिरच्या आपण तोडून घालून घेणार आहोत, पुदिनाची पानं घालून घेणार आहोत आणि त्यासोबत कोथिंबीरही आपण हातानेच अशी तोडून घालणार आहोत. जिरे घालून घेणार आहोत. इथे लिंबाचा रस पूर्ण घालून घेते मी. त्यातच आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि इथे 3 बर्फाचे खडे घालून घेणार आहोत. छान आपल्या चटणी ग्रीन अशीच राहील यासाठी इथे बर्फाचे खडे घालून घेतले आहेत मी. आणि आता आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे छान आपली चटणी रेडी झाली आहे, ग्रीन चटणी. छान मस्त कलर असा कलरही छान आला आहे. तर आता आपण बटाट्याची साल काढून घेणार आहोत. बटाटा आपण हाताने कुस्करून घेणार आहोत आधी. बटाटे आपले छान असे कुस्करून झाले आहेत. तर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि चाट मसाला घालून घेणार आहोत. फक्त आपण बटाट्यामध्ये मीठ आणि चाट मसाला हे दोनच इंग्रेडिएंट्स इथे वापरले आहेत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. तर आपलं छान हे मिक्स झालं आहे. तर आपण हे बाजूला काढून ठेवूया आणि आता आपण कुरडई तळून घेणार आहोत. तर इथे तेल आपलं छान तापलं आहे. तर आपण यामध्ये कुरडई घालून घेणार आहोत.
तर छान आपली अशी कुरडई तिप्पट ते चौपट फुलली आहे आणि ही कुरडई मी घरातच करून घेतलेली आहे. तर आता आपली कुरडई छान अशी भाजून झाली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळ्या कुरडया भाजून घेऊया. तर आज आपण 2 इथे मी चाटच्या प्लेट लावून घेतले आहेत आणि इथे आपण 2 कुरडया घालून घेणार आहोत प्लेटमध्ये आणि छान अशी कुरडई चाट भेळ तयार करून घेणार आहोत.
तर इथे मी दोन्ही प्लेटमध्ये दोन कुरडया ठेवून घेतले आहेत आणि त्यावर आपण
जे आपण बटाट्याचं सारण करून घेतलं होतं ते आपण आता या कुरडईमध्ये घालून घेणार आहोत.
इथे आपण बटाटा घालून घेणार आहोत. तर इथे आपण यावर दही घालून घेणार आहोत. त्यावर ग्रीन चटणी घालून घेणार आहोत. मी इथे थोडेसे वेपर्स घेतले आहेत, तेही आपण इथे कुस्करून घालून घेणार आहोत. फरसाण घेतला आहे ते आपण इथे घालून घेणार आहोत. बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. परत एकदा आपण यावर दही घालून घेणार आहोत. ग्रीन चटणी घालून घेणार आहोत. चिंचेची चटणी घालून घेणार आहोत. परत एकदा आपण फरसाण घालून घेणार आहोत त्यावर. तर इथे आपली कुरडई चाट रेडी आहे. इथे बघू शकता, दिसायलाही खूप सुंदर अशी दिसते आणि कोणीही न दाखवलेली रेसिपी आहे इथे. तर अशा प्रकारे तुम्ही कुरडई चाट घरी नक्की ट्राय करून बघा.
कुरडई चाट भेळ चवीला खूप अप्रतिम झाली आहे आणि छान पुदिना आणि दहीचा फ्लेवरही त्याला खूप छान आला आहे आणि चवीला ती तितकीच अप्रतिम झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही एकदा कुरडई चाट भेळ रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुरडई चाट भेळ कशी वाटले मला कमेंट करून नक्की सांगा.